Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. समृद्ध आणि आनंदी जीवनासाठी पर्यावरण रक्षण काळाची गरज आहे. वाढत्या औद्योगिकरणामुळे दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात तापमानात वाढ होऊन पर्यावरणाचा समतोल ढासळत आहे. त्यासाठी वृक्ष लागवड करून त्यांचे संवर्धन करणे गरजेचे आहे. ही बाब लक्षात घेऊन महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरणार्थ डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं कुंभारी परिसरात सुमारे सहा हजार वृक्षांची लागवड करण्यात आली. त्यापैकी सुमारे दोन हजार झाडे रेनगर परिसरात लावण्यात आल्याची माहिती प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. यासाठी सुमारे पाच हजार कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले असून एका दिवसात सहा हजार झाडे लावण्याचा विक्रम डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी केला आहे.
असं पाच हजारच्या वर लोक आहेत आणि सहा हजार झाडं आपण इथं प्लांट केलो आणि नानासाहेब धर्माधा धर्माधिकारी जसं करत आहेत तसं सर्व नेते किंवा जे समाजसेवक आहेत ते वृक्ष संवर्धन केलंच पाहिजे आणि आपलं समाज जपलंच पाहिजे, कारण हे खूप गरजेचं आहे.
हां हां बर.
आणि जर झाडच नसतील, झाडाला काय म्हणतात, फुफ्फुस म्हणतात पृथ्वीचं. जर झाडच नसतील तर ऑक्सिजन सप्लाय व्यवस्थित होणार नाही. त्यामुळं झाडं प्लांट केलेच पाहिजे आपण जास्तीत जास्त प्रमाणात आणि हे खूप गरजेचं आहे. आता आपण अ, बघतो अनेक प्रकारचे रोग आपल्याला घडत आहेत, जसं की अस्थमा आणि असे बहुतसे आजार आहेत जे आपल्याला सिटीमध्ये पण बघायला भेटतात.